कारण आजूबाजूला राहणारे बरेचसे लोक असं म्हणतात की हा भूत बंगला आहे, म्हणजे या ठिकाणी भूत वगैरे आहेत अशा अफवा पसरल्यामुळे या ठिकाणी दिवसा सुद्धा यायला लोक घाबरतात. अक्षरशः भीती वाटते, कारण शांतता तर इतकी भयानक आहे ना, आपल्या पावलांचा सुद्धा आवाज आपल्याला दोनदा ऐकू येतो. म्हणजे जय शिवराय मित्रांनो, मी सागर मदने. आज मी तुम्हाला घेऊन जातोय जवळपास दोनशे वर्षापूर्वीचा एक असा वाडा दाखवण्यासाठी ज्या वाड्यामध्ये बसून ग्रॅंट डफ या इंग्रज अधिकाऱ्यानं मराठ्यांचा इतिहास लिहिला होता. खरं तर ऑन रेकॉर्ड जर पाहिलं ना तर ती जी वास्तू आहे त्याला ग्रॅंट डफ बंगला असं म्हटलं जातं, पण आजूबाजूचे काही लोक त्याला भूताचा बंगला असं म्हणतात, कारण बरीच वर्ष ती इमारत पडीक असल्यामुळे किंवा सुनसान असल्यामुळे भूताखेताच्या बऱ्याच अफवा आहेत आणि म्हणूनच दिवसा सुद्धा त्या ठिकाणी जायला लोक घाबरतात. पण ही तीच वास्तू आहे ज्या ठिकाणी बसून एका इंग्रजानं मराठ्यांचा इतिहास लिहिला होता. राजधानी साताऱ्यामधल्या पवई नाक्याच्या जवळ ही इमारत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि दोनशे वर्षापूर्वीचा एक असा वाडा पाहण्यासाठी जाऊयात ज्या वाड्यामध्ये बसून एका इंग्रजानं मराठ्यांचा इतिहास लिहिला होता.
satara शहराचे जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा व सत्र न्यायालयाच्या जवळच ती जुनी वास्तू आहे. पोवई नाक्यावरून जिल्हा आणि सत्र न्यायालयाकडे जातानाच रस्त्याच्या डाव्या बाजूला सध्या बंद असलेलं हे गेट नजरेस पडतं. याच गेटच्या आतमध्ये आहे ती जुनी पडीक वास्तू. गेली कित्येक वर्ष पडीक आणि सुनसान असलेल्या या इमारतीत भूता असल्याच्या अफवांमुळे लोक या ठिकाणी यायला घाबरतात. म्हणूनच की काय satara शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ही वास्तू असूनही या वास्तूचा इतिहास मात्र तसा दुर्लक्षितच राहिला आहे.
सातारच्या पवई नाक्याजवळ जिल्हा आणि सत्र न्यायालय आहे आणि या न्यायालयापासून जवळच ग्रँट डफचा बंगला आहे आणि त्याच बंगल्याच्या गेटवरती सध्या आपण आहोत. तुम्ही या बाजूला बघू शकता, हे मेन गेट आहे आणि गेटपासून ज्या वेळेला आपण या बंगल्याच्या आतमध्ये प्रवेश करायला सुरुवात करतो ना त्यावेळी आपल्याला इकडे प्रचंड झाडे पाहायला मिळतात. बघू शकता, फक्त आणि फक्त इथं पक्ष्यांचे आवाज येत आहेत, नाहीतर पूर्ण शांतता आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे गेटच्या बाहेर जर आपण पाहिलं ना तर आपल्याला प्रचंड वर्दळ पाहायला मिळते, येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या वगैरे पाहायला मिळतात. पण ज्या वेळेला आपण त्या गेटच्या आतमध्ये प्रवेश करतोय ना इथं मात्र आपल्याला पूर्णतः ओसाड आणि सुनसान अशी जागा पाहायला मिळते. आणि मागच्या बाजूला तुम्हाला ग्रँट डफचा बंगला दिसत असेल. बंगल्याच्या आजूबाजूला भयानक झाडी वाढलीत आणि माणसं तर आतमध्ये आपल्याला पाहायला सुद्धा मिळणार नाहीत, एवढी शांतता आहे इथं. फक्त आणि फक्त इथं पक्ष्यांचे आवाज येत आहेत आणि झाडांची वगैरे सळसळ ऐकू येते. आणि विशेष म्हणजे बऱ्याचशा अफवा आहेत या बंगल्याविषयी, कारण आजूबाजूला राहणारे बरेचसे लोक असं म्हणतात की हा भूत बंगला आहे, म्हणजे या ठिकाणी भूत वगैरे आहेत अशा अफवा पसरल्यामुळे या ठिकाणी दिवसा सुद्धा यायला लोक घाबरतात. इतकी सुनसान आणि भयानक अशा पद्धतीची ही जागा आहे. हा वाडा जवळपास दोनशे वर्षापूर्वीचा आहे, पण सध्या पूर्णतः पडीक अवस्थेमध्ये असल्यामुळे या ठिकाणी यायला दिवसा सुद्धा लोक घाबरतात. तर आता आपण या वाड्याच्या आतमध्ये जाऊयात आणि तो वाडा आतून कसा आहे ते पाहूयात.
मराठ्यांचा गौरवशाली इतिहास छत्रपती शिवरायांच्या काळापासून ते पुढील कित्येक छत्रपतींच्या काळापर्यंत अनेक इतिहासकारांनी लिहून ठेवला. यामध्ये भीमसेन सक्सेना, निकोलाऊ मनुची, ग्रँट डफ अशा अनेक समकालीन इतिहासकारांची नावं प्रामुख्याने आपल्या डोळ्यासमोर येतात. यापैकी ग्रँट डफ या ब्रिटिश अधिकाऱ्याचे वास्तव्य बराच काळ राजधानी satara शहरामध्ये असल्यामुळे sataraतील याच वास्तूमध्ये त्यानं मराठ्यांचा इतिहास लिहिला. साधारणतः अठराशे अठरा ते अठराशे बावीस या काळात ग्रँट डफचे या इमारतीत वास्तव्य होते. स्वातंत्र्योत्तर काळात अनेक जिल्हाधिकारी आणि sataraच्या जिल्हा व सत्र न्यायालयातील न्यायाधीश याच इमारतीत राहत असत. अगदी अलीकडच्या काळात काही वर्षापूर्वी देखील इथे काही न्यायाधीशांचे वास्तव्य होते. त्यांना या इमारतीत कुठलेही भूतप्रेत आढळून आले नाही. त्यामुळेच या ठिकाणी भूत असल्याची अफवा खोटी असल्याचे लक्षात येते. मात्र या इमारतीच्या आजूबाजूला घनदाट झाडी वाढल्यामुळे आणि इमारत पूर्णतः सुनसान असल्यामुळे या ठिकाणी यायला लोक घाबरत असावेत. खरं तर या इमारतीचे बांधकाम इतके सुंदर आहे की या ठिकाणी यायला कसली भीती असा प्रश्न एक क्षण आपल्याला पडू शकतो. मात्र ही जागा सध्या पूर्णतः निर्मनुष्य असल्यामुळे आणि आजूबाजूला घनदाट झाडी वाढल्यामुळे सध्या या ठिकाणी यायला लोक घाबरत असावेत.
या वाड्याचं जे मेन एंट्री गेट आहे ना ते इथून आहे, म्हणजे वाड्याचा मुख्य दरवाजा जिथून वाड्याच्या आतमध्ये प्रवेश करायची पूर्वी व्यवस्था होती. तो बघू शकता वरच्या बाजूला कौलारू बांधकाम, म्हणजे पूर्ण छतच कौलारू आहे. आणि आत्ता सध्याची जर या वाड्याची अवस्था जर पाहिली ना तर तुम्ही बघू शकता वाड्याच्या खिडक्या वगैरे आहेत त्याला पूर्ण असं भगदड पडलंय.
सध्या हा वाडा इतका भयानक वाटतोय ना की इथं कोणीही येत नसावं. काही ठिकाणी इथं दारूच्या बाटल्या वगैरे पडल्यात, त्याच्यामुळे असं वाटतंय बेवडे लोक वगैरे फक्त इथं येत असतील दारू पिण्यासाठी, नाहीतर जास्त कोणीही, म्हणजे मला तर कोणीच दिसलं नाही त्या गेटच्या आतमध्ये आलेलं. मी एकटाच आलोय, कोणीच या वाड्यामध्ये येत नसावं. तुम्ही बघू शकता या वाड्याच्या आजूबाजूला पूर्ण असं जंगलासारखी झाडं आहेत, अतिशय घनदाट झाडी. आणि हे वाड्याचं मुख्य दरवाजा आपल्याला इथे दिसतोय समोर, वरती कौलारू बांधकाम वगैरे. हा दरवाजा बंद आहे, पण ज्या खिडक्या वगैरे आहेत त्या खिडक्या पूर्ण तुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या खिडक्यांमधूनच आतमध्ये वाड्याच्या जावं लागेल. तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण तुटलेल्या अवस्थेमध्ये खिडक्या आहेत. आणि या वाड्याच्या आजूबाजूला फार मोठं पटांगण आहे. पूर्वी बाग वगैरे असेल, सध्या मात्र पूर्ण असं जंगल माजले, कारण झाडं इतकी वाढलीत ना की ते झाडं बघूनच भीती वाटते. तर आता आपण या या प्रवेशद्वारातून तर आतमध्ये नाही जाऊ शकत. प्रवेशद्वार तो उघडे कारण याला कुलूप वगैरे काहीच नाही, पण शेजारच्या बाजूने जी खिडकी आहे त्या खिडकीपासून आणखी एक दरवाजा आहे, तिथून आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूयात. या बाजूला पाहू शकता ही जी खिडकी आहे ती पूर्ण अशी पडलेली आहे आणि या बाजूला एक दरवाजा आहे, इथून या वाड्यामध्ये आतमध्ये जाता येईल. आणि जो वाड्यातला मुख्य हॉल आहे ना तो या बाजूला आहे.
बाहेरून अतिशय लहान दिसणाऱ्या या वाड्याच्या आतमध्ये मात्र असंख्य खोल्या आहेत. या वाड्याच्या आतमध्ये इतक्या खोल्या कशा काय हा प्रश्न आपल्याला हे सगळं पाहताना नक्कीच पडू शकतो. यातील प्रत्येक खोलीमध्ये प्रकाश येण्यासाठी व्यवस्था केल्यामुळे दिवसा या खोल्यांमध्ये पुरेसा उजेड पाहायला मिळतो.
खोल्यांमध्ये असलेलं लाकडी फर्निचर तुटलेल्या अवस्थेमध्ये अस्ताव्यस्त पडलेलं दिसतं. इथे इतकी शांतता आहे की कधी कधी या शांततेचीच भीती वाटायला लागते. या वाड्यामध्ये असलेला हा प्रशस्त हॉल, इंग्लिश कौंटी पद्धतीचं बांधकाम असलेली ही इमारत पूर्वी किती सुंदर आणि प्रशस्त असेल याचा अंदाज आपल्याला हे सगळं पाहताना नक्कीच येऊ शकतो. या इमारतीमधील काही खोल्यांमध्ये काहीतरी जळालेली राख पाहायला मिळाली. ग्रॅंट डफ या ब्रिटिश अधिकाऱ्यानं याच इमारतीत राहून हजारो कागदपत्रांचा अभ्यास करून मराठ्यांचा इतिहास लिहिला. मराठ्यांच्या इतिहासावर आधारित पुस्तक प्रकाशित करण्यासाठी त्याला त्यावेळी साधारणतः सतराशे पौंड इतका खर्च आला होता.
काही खोल्यांच्या खिडक्या बंद असल्यामुळे थोडाफार अंधार झाला होता, तर काही खोल्यांमधील लाकडी फर्निचर अस्ताव्यस्त पडल्यामुळे त्या खोल्यांमध्ये प्रवेश करणं थोडंसं अवघड होतं. अठराशे बावीस पर्यंत ग्रँट डफ या बंगल्यामध्ये राहत होता. अठराशे बावीस साली तो मायदेशी परतला. नंतर हा बंगला एका पारशी व्यक्तीनं ब्रिटिश सरकारकडून विकत घेतला. काही वर्ष त्याचे या ठिकाणी वास्तव्य देखील होते. पुढे याच ठिकाणी ब्रिटिशांच्या प्रशासनातील अनेक जिल्हाधिकारी, न्यायाधीश आणि वरिष्ठ अधिकारी यांचं वास्तव्य होतं. छत्रपती प्रतापसिंहांसोबत साताऱ्याचा कारभार व्यवस्थित करण्यात ग्रँट डफचा देखील मोलाचा हातभार होता. ब्रिटिश गव्हर्नर असलेल्या एल्फिन्स्टनच्या सांगण्यावरून त्यानं या बंगल्यात बसून मराठ्यांच्या इतिहासाचं लेखन केलं.
पूर्ण सुनसान वाडा आहे, म्हणजे इतकी भयानक भीती वाटते ना आतमध्ये जाताना, घाम फुटलाय मला. या बाजूने बघू शकता वाडा कसा आहे. ही मागची बाजू आहे वाड्याची. खरं तर पाहताना असं वाटतंय की हीच समोरची बाजू आहे, पण आपण जिथून वाड्यामध्ये प्रवेश केला होता म्हणजे पलीकडच्या बाजूला, त्या बाजूने मुख्य प्रवेशद्वार होतं या वाड्याचं आणि हे मागच्या बाजूचं प्रवेशद्वार बघू शकता. हा वाडा खरं तर दोन मजली आहे, पण जो वरचा मजला आहे तो मात्र पूर्ण लाकडी बांधकामाची पडझड झाल्यामुळे सध्या वरचा मजला पूर्ण ढासळला असल्यामुळे वरती जाता येत नाही. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मी आवर्जून एक गोष्ट सांगेल की हा जर वाडा तुम्हाला पाहायचा असेल ना, तर हा वाडा पाहण्यासाठी शक्यतो एकटे या वाड्यामध्ये येऊ नका, कारण पूर्ण सुनसान आणि ओसाड वाडा असल्यामुळे आतमध्ये गेल्यानंतर इतकी भीती वाटते ना, तुम्ही एकटा हा वाडा पूर्ण पाहू शकत नाही. कारण तुम्ही कितीही डेअरिंगबाज असला ना, आत गेल्यानंतर मात्र तुम्ही पाच ते दहा मिनिटापेक्षा जास्त एकटे त्या वाड्यामध्ये थांबू शकत नाही, कारण वाड्याच्या आतमध्ये असंख्य खोल्या आहेत आणि इतक्या सगळ्या खोल्या पाहताना एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना अक्षरशः भीती वाटते, कारण शांतता तर इतकी भयानक आहे ना, आपल्या पावलांचा सुद्धा आवाज आपल्याला दोनदा ऐकू येतो. म्हणजे तो एक प्रतिध्वनी आपण म्हणतो ना, पाऊल टाकल्यानंतर सुद्धा, तर तो सुद्धा आपल्याला दोनदा ऐकू येतोय. इतका असा पूर्ण सुनसान असा वाडा आहे.
तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? खरं तर वाडा फारच खतरनाक आहे. विशेष म्हणजे बरीच वर्ष या वाड्यामध्ये कोणीही राहत नाही, त्याच्यामुळं तर त्याची जी अवस्था आहे ना ती भयानक आहे. सगळं जे आतलं फर्निचर आहे, लाकडी बांधकाम आहे, ते पूर्ण असं पडायला सुरुवात झालेली आहे. विटांचं बांधकाम सुद्धा काही अंशी ढासळलेलं आहे आणि पूर्ण असं सुनसान असल्यामुळे ना तिथं बराच वेळ एकट्या माणसाला थांबणं सुद्धा शक्य नाही आहे. म्हणजे अंगावरती काटाच उभा राहतो, इतकी भयानक भीती वाटते. पण जो वाडा आहे तो मात्र फार सुंदर आहे. त्याची जर व्यवस्थित देखभाल झाली असती किंवा एखादं सरकारी कार्यालय जर त्या ठिकाणी केलं असतं ना, तर आज सुद्धा हा वाडा आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळाला असता. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.